नमस्कार तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा टॉपिक असा पाहणार आहोत तर शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता यामुळे घरात पैशांची कृपा होते सुख समृद्धी येते याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते तर वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुम्ही आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात तर चला मग जाणून घेऊया की शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीचे काही सोपे उपाय पहिला उपाय एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते तसेच हा उपाय केल्याने इच्छिक फळ प्राप्त होते त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकाल दुसरी गोष्ट म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी श्रोताचे पठण करा शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी श्रोताचे पठण करावे हे एक अतिशय जादुई श्रोत आहे याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात या श्रोतामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते रोज अष्टलक्ष्मी श्रोताचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते तिसरी गोष्ट स्त्रीयंत्राची पूजा करा शुक्रवारी मध्यरात्री स्त्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी तसेच कनकधारा श्रोताचे पठन करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी अर्पण फूल अर्पण करा शुक्रवारी स्त्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद